शेतीच्या वादातून हिसोडा येथे तरुणाला मारहाण, पोलिसांनी मला व माझ्या परिवाराला सुरक्षा द्यावी, प्रदीप निकम यांची हाक. जालना जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस शेताचे वाद मोठ्या प्रमाणात होत आहे. यामध्ये कित्येकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, तर कित्येक तरुणांना विनाकारण यामध्ये फसवून त्यांचे शैक्षणिक व पुढील भवितव्य पोलिसांच्या रडारवर आणून खराब केले जात आहे. याला सर्वस्वी जबाबदार ते म्हणजे गावातील राजकारण. अशीच एक घटना काल दिनांक 10 एप्रिल रोजी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील हिसोडा या गावामध्ये घडली आहे. या गावात वास्तव्यास असलेले प्रदीप निकम हे त्यांचा भाऊ व त्यांचे आईवडील आणि पत्नी मुलांना घेऊन शेतात कसबसा आपला उदरनिर्वाह करत होते. प्रदीप निकम यांच्या काकाने ती जमीन उखाजी कोरडे यांना विकली असल्याचा दावा उखाजी कोरडे करत असून मात्र ही जमीन आमचीच आहे असा दावा प्रदीप निकम त्यांचे वडील करत आहे. या संदर्भात जिल्हा सत्र न्यायालय प्रकरण चालू आहे. मात्र शेतीचं जे होईल ते कायदेशीर होईल. मात्र या गावातील माजी सरपंच व त्यांचे काही सहकाऱ्यांनी विनाकारण त्यांच्या शेतात येऊन दारू पिऊन महिलांना व शेतकऱ्यांना जबर मारहाण केली आहे. त्याबद्दल त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना शासन करावं व आम्हा तरुण मुलांना कुठल्या तरी बायासमोर करू केसेस करून तुझं आयुष्य उद्ध्वस्त करू अशी धमकी देत आहे. त्यामुळे त्यांना पावबंद करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.